हाय फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? मस्त मजेत ना? मी आशा करते तुम्ही माहीतच असाल. फ्रेंड्स, सध्याच्या धावपळीच्या जीवनात स्वतःसाठी वेळ काढणे थोडे अवघडच झाले आहे. बऱ्याच वेळेला आपल्याला कामाच्या दबावामुळे आपल्या खाण्यापिण्याकडे लक्ष देता येत नाही. तसेच आपण हेल्दी खाण्याकडे सुद्धा बऱ्याच वेळा दुर्लक्ष करतो. याचा थेट परिणाम आपल्या पोटाच्या आरोग्यावर होतो. अनेक जणांना अपचनाचा त्रास होतो आणि बऱ्याच जणांना बुधकोष्ठतेच्या समस्या उद्भवतात. तसं पाहायला गेलं तर बुधकोष्ठता अशी समस्या आहे जी आपल्याला जीवनामध्ये कधी ना कधी भेडसावते. काहींसाठी ही समस्या तात्पुरती असते, तर काहींसाठी ही समस्या दीर्घकालीन बनते आणि काहींसाठी ही समस्या जुनाट बनते. खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयी, बदललेली जीवनशैली आणि काही औषधांच्या परिणामामुळे ही समस्या उद्भवते. ज्या लोकांना ही बुद्धकोष्ठतेची समस्या आहे त्यांचं पोट साफ होत नाही. तज्ज्ञांच्या मते भरपूर प्रमाणात पाणी पिऊन, फायबरयुक्त पदार्थ खाऊन, तसेच आहारामध्ये फळांचा समावेश करून ही समस्या सोडवता येते. बरीच लोक बुद्धकोष्ठतेवर प्रभावी उपाय म्हणून आपल्याला केळी खाण्याचा सल्ला देतात. फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की खरंच केळी खाल्ल्याने आपलं पोट साफ होतं का? त्याचबरोबर आपण जाणून घेणार आहोत केळी ही पचायला सोपी असतात की कठीण असतात. पण त्या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा. सर्वात प्रथम आपण केळी खाण्याचे फायदे समजून घेऊया. केळामध्ये भरपूर प्रमाणात potassium, magnesium, vitamin B6, vitamin C आणि प्रथिने यांसारखे पोषक घटक असतात. ते केवळ ऊर्जा प्रदान करत नाहीत, तर ते आतड्यांसंबंधी आरोग्यासाठी सुद्धा फायदेशीर असतात. पिकलेली केळी खाल्ल्याने आतड्यांची हालचाल सुधारते आणि सुलभ होते. ज्या लोकांना दीर्घकालीन बुद्धकोष्ठतेचा त्रास आहे त्यांनी डॉक्टरांच्या सल्ल्याने पिकलेली केळी खावी आणि कच्ची केळी खाणे टाळावे, कारण कच्च्या केळ्यांमध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते, त्यामुळे बुद्धकोष्ठतेचा त्रास वाढू शकतो. आता आपण केळांमुळे अतिसार नियंत्रित होतो का हे समजून घेऊया. केळी केवळ बुद्धकोष्ठतेसाठीच नाही तर अतिसार नियंत्रित करण्यासाठी देखील फायदेशीर असतात. पिकलेल्या केळ्यामध्ये पेक्टिन भरपूर प्रमाणात असते, जे पाणी शोषून घेते आणि शरीरातील मल किंचित घट्ट करते. अतिसाराने ग्रस्त असलेल्या लोकांना केळी, भात आणि सफरचंदाचा रस टोस्ट खाण्याची शिफारस डॉक्टर करतात. यामुळे पचन सुधारते आणि आतडे निरोगी राहतात. आता आपण पोटाच्या स्नायूंसाठी केळीचे फायदे जाणून घेऊया. केळीमधील मॅग्नेशियम आणि पोटॅशियम आतड्यातील स्नायूंना आराम देते, ज्यामुळे आतड्यांची हालचाल सुलभ होते. पिकलेल्या केळाचे नियमित सेवन केल्यास बुद्धकोष्ठता, पचन समस्या आणि गॅस कमी होते. हे नैसर्गिक उपाय आतड्यांचे आरोग्य वाढवतात.
आणि दैनंदिन जीवनात पचन सुधारतात. आता आपण समजून घेऊया कच्ची केळी खाणे का टाळले पाहिजे. दीर्घकालीन बद्धकोष्ठतेवर उपचार करताना कच्ची केळी खाणे टाळले पाहिजे असा सल्ला तज्ज्ञ देतात, कारण कच्च्या केळ्यांमध्ये स्टार्चचे प्रमाण जास्त असते. पिकलेली केळी खाणे, भरपूर प्रमाणात पाणी पिणे, फायबरयुक्त आहार घेणे पचन सुधारते आणि नियमित आतड्यांची हालचाल राखण्यास मदत करते. नैसर्गिक उपाय केल्याने पोटाच्या समस्या दूर होतात आणि आतड्यांचे आरोग्य सुधारण्यास मदत होऊ शकते. फ्रेंड्स, मी आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे ती तुम्हाला खूप आवडली असेल आणि जर मी दिलेली माहिती तुम्हाला खूप आवडली असेल तर प्लीज मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. माझा हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्ससोबत, रिलेटिव्हसोबत शेअर करा आणि जाता जाता माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि माझ्या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Thank you, bye.